आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बलात्कार आणि हत्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे सीबीआयला पुन्हा निर्देश. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने सोमोटो याचिका दाखल करून घेतली होती. या प्रकरणी आज सुनावणी पार पडली. महाविद्यालय आणि रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्येप्रकरणी तपासाबाबत नव्याने स्थिती अहवाल सादर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी सीबीआयला दिले आहेत. सरन्यायाधीश DY Chandrachud म्हणाले, सीबीआयने स्टेटस रिपोर्ट दाखल केला आहे, परंतु या प्रकरणी अद्यापही तपास चालू आहे. आम्ही सीबीआयला नवीन स्टेटस रिपोर्ट दाखल करण्याचे निर्देश देतो. या प्रकरणी सीबीआय तपास करत आहे, मात्र याबाबत अद्याप न्यायालयाने स्पष्टीकरण मागितलेले आहे. ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी खंडपीठाला सांगितले की मृत्यू प्रमाणपत्र दुपारी 1:47 वाजता जारी करण्यात आले, तर पोलिसांनी 2:55 वाजता अनैसर्गिक मृत्यूची नोंद केली. तर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी पलटवार करताना सांगितले की रेकॉर्डनुसार हा अहवाल रात्री 11:30 वाजता दाखल करण्यात आला होता. तसेच या प्रकरणाचा निषेध करण्याकरता पुकारलेल्या आंदोलनामुळे 23 रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहितीही कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात दिली आहे.
राजौरी येथे झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार. गेल्या काही महिन्यांपासून जम्मू काश्मीरमध्ये सातत्याने दहशतवादी हल्ल्याच्या घटना समोर येत आहेत. जम्मू काश्मीरच्या डोडा जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी दहशतवादी आणि भारतीय लष्करामध्ये जोरदार चकमक झाली होती. त्यानंतर रियासी जिल्ह्यात यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या एका बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. यानंतर आता जम्मू काश्मीरमधील राजौरी येथे नौशेरा सेक्टरमध्ये लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाल्याचं वृत्त समोर आलं आहे. राजौरी जिल्ह्यात भारत पाकिस्तान सीमेवर लष्कराने दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला असून 2 दहशतवाद्यांना ठार केलं आहे. यावेळी भारतीय जवानांनी दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. रविवारी मध्यरात्री झालेल्या घुसखोरीच्या विरोधात भारतीय जवानांनी ही मोठी कारवाई केली. या कारवाईत 2 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचा ग्रामीण भागात झंझावाती दौरा. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी ग्रामीण भागातील संपर्क वाढवण्यासाठी व्यापक मोहीम सुरू केली आहे. यामध्ये सोमवारपासून त्यांनी तालुक्यातील अनेक गावांमध्ये झंझावाती दौरा सुरू केला. विविध ठिकाणी जनसंपर्क सभा घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच त्यावर उपाययोजना करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने पावले उचलण्यासाठी सूचना देखील केल्या. ग्रामीण मतदारसंघातील नंदीहळ्ळी गावातील मराठी प्राथमिक शाळेला भेट देऊन शाळेच्या संदर्भातील अनेक तक्रारी ऐकून घेतल्या व मूलभूत सुविधा देण्याचे आश्वासन दिले. यावेळी ग्रामस्थ व शालेय कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर मंत्री महोदयांनी बेळगाव ग्रामीण मतदारसंघातील राजहंसगड येथे जनजागरण कार्यक्रम घेऊन अहवाल स्वीकारला. त्या म्हणाल्या, लोकांच्या प्रतिक्रियाद्वारे लोकांच्या तक्रारी ऐकणे हे माझे कर्तव्य असून अहवाल स्वीकारणे व त्यावर तोडगा काढणे हे माझे पहिले प्राधान्य राहील. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी शक्य तितक्या समस्यांचे जागेवर निवारण करण्याचे कार्य केले आहे. तिलारीच्या पाण्यासाठी महाराष्ट्राशी चर्चा करणार. बेळगावचा पाणीप्रश्न सोडवण्यासाठी तिलारी जलाशयातील पाणी मार्कंडेय नदीत आणण्यासाठी महाराष्ट्रातील आमदार आणि मंत्र्यांशी चर्चा करू, अशी ग्वाही खासदार जगदीश शेट्टर यांनी दिली. माजी नगरसेवकांच्या संघटनेने रविवारी सरकारी विश्रामगृहात खासदार शेट्टर यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी माजी नगरसेवकांनी मार्कंडेय नदीपात्रात तिलारी जलाशयाचे पाणी आणल्यास बेळगावचा पाणीप्रश्न निकालात निघेल असे सांगून त्यासाठी महाराष्ट्रातील नेत्यांशी चर्चा करण्याचे आवाहन केले. यावर खासदार जगदीश शेट्टर यांनी आपण याबाबत चर्चा करू असे आश्वासन दिले. बीके मॉडेलमध्ये गणेशोत्सव महोत्सवाला प्रारंभ. येथील बीई सोसायटी संचालित बीके मॉडेल हायस्कूलमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याचा प्रारंभ सोमवारी सकाळी करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर चेतन खेमलापुरे उपस्थित होते. या महोत्सवाचे उद्घाटन करून त्यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अविनाश पोद्दार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी अध्यक्षीय विचार मांडले. यावेळी शाळेचे शिक्षक RK घाटगे यांनी स्वागत केले. मुख्याध्यापक SN Joshi यांच्या मार्गदर्शनानुसार संयोजक RM Mohite यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले.
TR Bhaskari यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका MF Patil यांनी केले. शाळेचे शिक्षक उमेश कुलकर्णी यांच्यासह DP Patil, UR Metri आणि इतर सदस्य उपस्थित होते. मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये गणेशोत्सव साजरा. येथील मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना गणेशोत्सवाच्या परंपरेसंदर्भात माहिती मिळावी यासाठी दैनंदिन पूजा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गणेशोत्सवाचे महत्त्व सांगण्यासाठी विविध कार्यक्रम होत असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांनी दिली. यावेळी शाळेतील कर्मचारी वर्ग या कार्यक्रमात सहभागी झाला आहे. जायंट्स सखीतर्फे आदर्श शिक्षिका पुरस्कार वितरण. जायंट्स ग्रुप सखीच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून 5 आदर्श शिक्षिकांचा सन्मान जायंट्स भवन येथील सभागृहात आयोजित करण्यात आला होता. व्यासपीठावर अध्यक्षा अपर्णा पाटील, उपाध्यक्ष सुलक्षणा शिनोळकर, दीपा पाटील आणि सचिव राजश्री हसबे उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून जायंट्सच्या प्रार्थनेने झाली. स्वागत आणि प्रास्ताविक दीपा पाटील यांनी केले. यावर्षी ग्रामीण भागातील उचगावच्या स्वाती देसाई, मण्णूरच्या श्रीमती सुजाता नावगेकर, कल्लेहोळच्या सुगंधा गवस, खानापूरच्या स्मिता कारेकर आणि जांबोटीच्या वृषाली घाडी यांनी सखी आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यांचा गौरव सखीच्या अध्यक्षा अपर्णा पाटील, नम्रता महागावकर, चंद्रा चोपडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. आदर्श शिक्षिकांचा परिचय प्रियंका बांदिवडेकर, अर्चना कंगराळकर, वृषाली मोरे, रश्मिता यादव आणि रेणू भोसले यांनी करून दिला. सूत्रसंचालन उपाध्यक्ष शीतल पाटील यांनी केले, तर आभार सचिव राजश्री हसबे यांनी मानले. डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांना आदर्श शिक्षिका जीवन गौरव पुरस्कार. कैलासवासी नागप्पा रामचंद्र मिसाळे शिक्षक प्रतिष्ठान, मारिहाळ, बेळगाव यांच्यातर्फे प्रदान करण्यात येणाऱ्या जिल्हास्तरीय जीवनगौरव उत्कृष्ट शिक्षक विशेष अचिव्हर पुरस्कारासाठी येथील मॉडेल इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांना यापूर्वी अमेरिकन विद्यापीठाने डीलिट पदवी देऊन गौरविले आहे. तसेच विविध संघसंस्थांनी आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला आहे. हा पुरस्कार सोहळा सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता मराठा सांस्कृतिक भवन, सुळेभावी रोड, मारिहाळ येथे होणार आहे. पायोनियर अर्बन बँकेच्या वतीने सभासदांच्या मुलांचा सत्कार समारंभ संपन्न. पायोनियर बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार समारंभ पार पडला. चेअरमन प्रदीप अष्टेकर व व्हाईस चेअरमन रणजित चव्हाण पाटील यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. या प्रसंगी अनंत लाड यांनी मौलिक मार्गदर्शन केले. प्रारंभी बँकेच्या CEO Anita Mulya यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक शिवराज पाटील यांनी केले, तर व्हाईस चेअरमन रणजित चव्हाण पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी बँकेचे सभासद व विद्यार्थी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता.